प्रभाग क्रमांक 8 मध्ये काँग्रेसचे उमेदवार दर्शन प्रताप पाटील यांची तत्पर सेवा, पाणी व विजेची समस्या मार्गी, सेवा भावनेची प्रचिती, नागरिकांना दिलासा. Navapur नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून उभे असलेले जलसेवक दर्शन प्रताप पाटील यांनी नागरिकांच्या मूलभूत गरजांवर तात्काळ प्रतिसाद देत महत्त्वाची कामं पूर्ण केलीत. टिमोल वकील यांच्या घराजवळील बोरिंगची मोटर बंद पडल्याने प्रभागातील पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता. नागरिकांची अडचण ओळखून दर्शन पाटील यांनी ही मोटर दुरुस्त करून लगेच सुरू केली. तसेच परिसरातील बंद पथदिवेही त्वरित कार्यान्वित केले, ज्यामुळे परिसर रात्री सुरक्षित व प्रकाशमान झाला. या दुरुस्तीमुळे प्रभागातील पाणी व विजेच्या समस्या तात्काळ मार्गी लागल्यात. नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांच्या तत्पर कार्यशैलीचं कौतुक केलं. यापूर्वीही पाणी टंचाईच्या काळात दर्शन पाटील यांनी प्रभागातील नागरिकांना दिलासा देत आपल्या टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा केला होता. गरजू कुटुंबांना मनापासून मदत करून त्यांनी सामाजिक जबाबदारी पार पाडली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की अडचण आली की पहिल्यांदा धावून येतात ते दर्शन पाटील. प्रभागातील समस्यांकडे त्यांनी वेळोवेळी दिलेला प्रतिसाद नागरिकांच्या विश्वासाला अधिक बळकट करणारा ठरला आहे. समाजातील त्यांची सातत्यपूर्ण उपस्थिती व लोकांशी असलेला जवळचा संवाद पाहता प्रभागातील अनेक समस्या सोडवण्यासाठी त्यांच्या प्रयत्नांना स्थानिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आगामी काळातही विकासाची गती कायम ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी मनोज बोरसे, Navapur Express News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक 8चे 8 ब चे उमेदवार दर्शन पाटील आपल्यासोबत आहेत. गेल्या वेळेस ते Navapur नगरपालिकेत काँग्रेस पक्षातर्फे निवडून आले होते. एक वर्ष कालावधी त्यांच्याकडे होता, कारण OBC व्हॅलिडिटीचं त्यांचं सर्टिफिकेट हे कोर्टाने अवैध ठरवल्यामुळे ते डिस्क्वालिफाय झाले होते. परंतु त्यांनी एक वर्षामध्ये असे काही कार्य केले होते की त्यांनी जनतेच्या मनामध्ये घर केलं होतं. त्यांना जलसेवक ही देखील उपाधी तिथल्या लोकांनी, Navapur शहराच्या लोकांनी दिली होती. तर आज आपण दर्शन पाटील यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. दर्शन भाऊ, आपण गेल्या एक वर्षात केलेले कार्य व राहिलेले कार्य आणि आपल्या वार्डासाठी आपलं विजन हे आज आपण आपल्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून Navapurच्या जनतेला काय काय सांगणार आहात?
नमस्कार, मी दर्शन पाटील, प्रभाग क्रमांक 8मधून 8 ब ने उमेदवारी दिलेली आहे काँग्रेस पक्षाने.
विजनमध्ये एकच सांगू शकतो तुम्हाला की जे मागील 5 वर्षामध्ये कामं झाले नाहीत ते या पंचवार्षिकमध्ये मी पूर्ण करेल. माझ्या कारकिर्दी एक वर्ष होता, पण जे कामं पेंडिंग राहिले होते माझे मी दर्शवलेले ते मी पूर्ण करण्यास सक्षम आहे. आमदार साहेबांच्या सुद्धा मला या गोष्टीसाठी पाठपुरावा चांगल्यापैकी आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये आपण जेव्हा निवडून आला होता तर एक वर्षामध्ये आपण अशी कुठले कार्य केली होती की ज्या कार्याने जनतेच्या मनात घर केले होते?
मी आल्याबरोबर जुने महादेव मंदिर जे आज अहिल्याबाई होळकरनी बांधले होते ते आज 350 वर्ष जुनं मंदिर आहे. त्या मंदिराचे सुशोभीकरण करण्यासाठी मी पहिला ठराव त्यांच्यात तोच घेतला. प्रभागातील रस्ते घेतले, पण मंदिराच्या पाठपुरावासाठी मी स्वतः मंत्रालयामध्ये 2 वेळेस पाठपुरावा केला. बाकीच्या गोष्टींसाठी मी आमदार साहेबांची मदत घेतली. आमदार साहेबांनी मला त्या गोष्टीसाठी पूर्ण प्रतिसाद दिला आणि ते निधी उपलब्ध करून आज त्या जागेवरती सुशोभीकरण झालेलं आहे.
आपले अजून असे कुठले मोठे विजन आहेत जे प्रभाग क्रमांक 8 मध्ये आपण राबवण्यासाठी मनापासून आपली इच्छा आहे की हे मी निवडून आल्यावर मी हे करणारच किंवा करेलच?
प्रभागामध्ये आजच्या परिस्थितीमध्ये जे रस्ते आहेत आपले शहराचे मुख्य रस्ते म्हणा किंवा आपल्या प्रभागातील जे नदी जाते आपल्या प्रभागातनं तिचे खोलीकरण करायचे प्रयास आहे माझ्या याच्यामध्ये. खोलीकरण करू, सुशोभीकरण करूया. त्याचनंतर आपण पाणी अडवा पाणी जिरवा याला आपण प्राधान्य देऊयात. आणि जे पाण्याची जी समस्या होती पिण्याच्या पाण्याची ती मी वेळोवेळी आज देखील टिमोल वकिलाच्या घराजवळची जी बोरिंग होती ती गेल्या प्रत्येक महिन्यापासून कित्येक महिन्यापासून ती बंद पडली होती. आज तिथं प्रभागात फिरल्यावर मला लोकांनी सांगितलं की एक महिन्यापासून आमच्याकडे पाणी येत नाही. ती मी समस्या जाणून घेतल्या, लाईट बंद होते, त्या सगळ्या समस्या मी उभं राहून तिथं सोडवण्यात आलेल्या आहेत आणि नागरिक आज ते काम बघून सगळे खुश झाले आहेत.
दर्शन भाऊ, आपल्याला काँग्रेससह इतर पक्षांनी देखील उमेदवारीसाठी आग्रह धरला होता, परंतु आपण काँग्रेस हाच पक्ष का म्हणून निवडला आहे?
काँग्रेस हे आमच्या स्वर्गीय शिवराम गटलू पाटील यांनी आणि एक स्टॉप करून घे त्यांचं नाव काय, काँग्रेसची सुरुवात ही आमच्या घराण्यापासूनच सुरुवात झाली होती. धुळे शहराचे खासदार माझे स्वर्गीय चुडामण पाटील व माझे आजोबा कैलासवासी शिवराम गटलू पाटील त्यावेळेस काँग्रेसचे मेन अध्यक्ष होते. त्यांनीच चुडामण पाटलांचे नाव सुचवून त्यांना खासदारकीपदवर निवडून दिले. परत आजपासून शिवरामदादापासून तर आजपर्यंत आम्ही आजपर्यंत काँग्रेसशी जोडलेलो आहोत, म्हणून आम्ही काँग्रेस पक्ष सोडू शकत नाही, कारण की आमचा वारसा आजपर्यंत काँग्रेसचीच आहे.
दर्शन भाऊ, आपण या आधी देखील नगरसेवक होतात, आता देखील आपण नगरसेवक पदासाठी निवडणुकीला सामोरं जात आहे. आपण काँग्रेसच्या उमेदवार म्हणून लोकांच्या समोर जाणार आहे की आपण जे एक वर्षात केलेले काम आहेत त्याच्या जोरावर आपण लोकांच्या मतदारांच्या समोर जाणार आहात?
लोकांनी माझ्यावरती जे विश्वास दाखवला, खास करून आमदार साहेबांनी, की मी जे कामं केले त्याच्या मागचा जो मोठा हात होता माझ्या मागे तो शिरीष दादा नाईक यांच्या पाठपुरामुळेच मी एवढं कामं झाले. म्हणून त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला की या प्रभागामध्ये की दर्शन पाटीलच योग्य राहील, मी त्यांचा जो भरोसा आहे तो मी पूर्ण करेल आणि ते सार्थ करेल. ते
आपल्या प्रभागामध्ये, आपल्या प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये आपले प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पक्ष तसेच जिल्हा विकास आघाडी असे 3 सक्षम उमेदवार आपल्या समोर उभे आहात. आपल्याला काय वाटतं की आपली मुख्य लढत ही कोणासोबत आहे?
मुख्य लढत ही सगळ्यांशी आहे. आपण कोणाला कमी लेखू नये हे मी मानतो आणि आपण केलेली कामं आज जनतेला समोर मी केलेले आहेत. जनतेला पण आज विश्वास आहे की दर्शन पाटील आज जे राहिलेले जे कामं आहेत ते पूर्ण करू शकतो. म्हणून लोकांनी जे आज मला प्रतिसाद देऊन राहिले फिरताना, त्याच्यासाठी मी त्यांच्या निराश होऊ देणार नाही. त्यांची जे सांगितलेले जे काम आहेत ते मी पूर्ण करेल.
शेवटचा प्रश्न दर्शन भाऊ, आपल्याला येणाऱ्या 2 डिसेंबरला प्रभाग क्रमांक 8ची जनता मतदानाच्या रूपाने आपण केलेल्या कार्याच्या जाण ठेवत आपल्याला किती मतदान करेल आणि ती भरघोस मतांनी निवडून देईल का, हे आपल्याला येणाऱ्या 2 तारखेनंतर चित्र स्पष्ट होणारच आहे. जय पराजय हा जनतेने दिलेला कौल असतो. दर्शन भाऊ, मी आपल्याला शेवटचा प्रश्न विचारतो की आपण गेल्या टर्ममध्ये वर्षभर नगरसेवक होतात, त्यावेळेस आपण असे कुठले कार्य, ठोस कार्य केले की ज्या कार्याने जनतेच्या मनात घर केलेला?
2019 मध्ये जे पाणी टंचाई भासली होती त्या काळामध्ये मी संपूर्ण शहराला स्वखर्चाने पाणी पुरवठा केला व विरोधकांना सुद्धा ज्यांनी माझ्या विरोधात तक्रार केली त्यांना सुद्धा मी पाणी पुरवठा केला. असं नाही की व त्यांनी माझी तक्रार केली म्हणून त्यांना पाणी दिलं नाही. मी सगळ्यांच्या आपला शेवटी गाव आपला आहे, शेवटी नवापूरकर आपला आहे आणि नवापूरकर सुद्धा आपले आहेत. म्हणून मी हे जाणीव ठेवून लोकांच्या कामे केलेत आणि लोकांच्या ज्यांनी मला फोन केला त्यांच्यासाठी मी सगळ्यांना हे केलं. आणि डिस्क्वालिफाय झाल्यानंतर सुद्धा जे मी शब्द दिले होते महादेव मंदिरासाठी की मी आल्यानंतर मी ते करून आलो किंवा नाही आलो तरी मी करणार, आणि डिस्क्वालिफाय झाल्यानंतर सुद्धा मी ते काम सातत्याने चालू ठेवले. आज महादेवाच्या कृपेने ते सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या आणि खास करून आमदार साहेबांच्या. म्हणून मी लोकांना आवाहन करतो की जसं आज लोक मला जसं मतदान करतील तरी सगळ्यांनी यांना हात जोडून विनंती करतो, आवाहन करतो की काँग्रेस पक्षाला भरभरून मत द्यावे. येणाऱ्या 2 तारखेला आज काँग्रेस पक्षाला तुम्ही भरभरून मत द्या की जेणेकरून जे कामं पेंडिंग आहेत ते सगळे आम्ही मार्गी लावूया. धन्यवाद.
हे होते प्रभाग क्रमांक 8 ब काँग्रेसचे उमेदवार दर्शन प्रताप पाटील, ज्यांनी गेल्या निवडणुकीत वर्षभर नगरसेवक म्हणून कार्य केले होते आणि त्यांची जलसेवक म्हणून अशी एक वेगळी ओळख निर्माण झाली होती. बघूया नवापूरकर जनता त्यांच्या पाठीशी, प्रभाग क्रमांक 8ची जनता ती त्यांना किती मतदान रूपी आशीर्वाद देते. म्हणून मी मनोज बोरसे, Navapur express news, Navapur.